नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीचा जो करंट अफेअरचा भाग आहे हा सगळ्यांसाठी खूप चॅलेंजिंग भाग राहिलेला आहे की पोलीस भरतीमध्ये जो मेरिट म्हणजे सिलेक्शन होणं न होणं हे कधी कधी ठरवण्यासाठी हे करंट अफेअरचे क्वेश्चन खूप मॅटर करतात. तर त्याचा अभ्यास, त्याची स्ट्रॅटजी काय असायला पाहिजे अभ्यासाची, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. कारण बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा प्रश्न असतो की करंट अफेअरचा अभ्यास नक्की कसा करायचा, कुठून वाचायला सुरुवात करू, काय करू. हा खूप म्हणजे अगदी म्हणू शकता तुम्ही रेग्युलर तुमच्या माइंडमध्ये प्रेशरवाला जो भाग असतो अभ्यासाच्या बाबतीतला, तर तो करंट अफेअरचा असतो. तर त्याला सोपं करण्यासाठी आपला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी मनीष यादव, आपल्या Mission Maharashtra Police या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. बघा मित्रांनो, आपण पोलीस भरतीची चालू घडामोडीचा आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे तर या व्हिडिओच्या माध्यमातून ती समजून घेतोय. पहिली गोष्ट, आपण करंट अफेअरचा अभ्यास करत असताना तो साधारणतः परीक्षेच्या दृष्टिकोनातून कुठला येतो, तर तुम्ही बघितलेला असेल मागे जे काही पेपर झाले मागे त्याचा तुम्हाला अंदाज आलेला असेल की साधारणतः एक वर्षाचा करंट विचारलेला असतो. त्यातल्या त्यात मागच्या 6 महिन्यांचा जो करंट आहे, पेपरच्या मागील 6 महिने बघितले तर त्यातला जास्त करंट अफेअरवरती प्रश्न आपल्याला बघायला मिळतात. सो तुम्हाला काय करायचं आहे, तसा अभ्यास करायचा आहे. आता ते करत असताना आपली जी पद्धत आहे, स्ट्रॅटेजी आपण जी बनवलेली आहे ती तुम्ही समजून घ्या, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. ठीक आहे, बघा याच्यामध्ये करंट अफेअरचा अभ्यास करत असताना तुम्हाला काय करायचं बघा, पोलीस भरतीचे जे मागचे झालेले PYQ paper आहेत, म्हणजे previous year question paper PYQ, यांना रेफर करणं गरजेचं आहे. आणि प्लस काही अकॅडमींचे तुमच्याकडे उपलब्ध झालेले संभाव्य पेपर, मग ते संभाव्य पेपर तुम्ही कुठूनही घेऊ शकता, तुमच्या अकॅडमीचा असतील जिथं तुम्ही अभ्यास करताय, प्लस इतर टेलिग्राम चॅनलवरती खूप सारे अकॅडमींचे पेपर येत असतात, ते तुम्ही हँडल करणं गरजेचं आहे. बघा मी तुम्हाला अगदी असं गॅरंटेड सांगतो, 80 ते 90% प्रश्न तुमचे आपण याच्यातून कव्हर करून देणार आहे. ठीक आहे, म्हणजे स्ट्रॅटेजी तुम्ही समजून घेतली, तुम्ही तसं केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला नक्की मिळणार आहे. तुम्ही थोडंसं समजून घ्या कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे तुम्हाला चालू घडामोडीचा. ओके, बघा पहिली गोष्ट काय करायचं, PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि संभाव्य पेपर, याच्यातून तुम्हाला PYQ चा एक अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जात आहेत हे तुम्हाला कुठं कळतं, PYQ मध्ये, बरोबर. आता PYQ मधून काय करायचं बघा, PYQ मधून तुम्ही काय करणार, आता आठवड्याला तुम्ही किती पेपर सोडवता ते तुम्ही डिसाईड करा. आता आमच्याकडे तर आम्ही 2+1 घेतो आपल्या अकॅडमीमध्ये, म्हणजे आपली अकॅडमी स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून आहे आपली, ती कांदिवलीमध्ये आणि विरारमध्ये आपण सध्या कार्यरत आहोत मुंबईमध्ये. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतोय, 2 पेपर म्हणजे 2 पेपर हे PYQ घेतो आणि 1 पेपर आठवड्याला संभाव्य घ्यायचा, म्हणजे 3 पेपर झाले. आता याच्यातून तुम्हाला काय करायचं आहे, PYQ मध्ये जे काही करंटचे प्रश्न मिळतात, करंटचे जे प्रश्न असतात आपले करंट अफेअरचे चालू घडामोडीचे, ते प्रश्न तुम्हाला काय करायचे आहेत, वहीत लिहून काढायचे. ठीक आहे, ते काढत असताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे काढू शकता. काही टॉपिक, काही मुलांना टॉपिक लिहायची सवय असते. म्हणजे आता समजा मी 2023चा एखादा पेपर सोडवतोय तर त्याच्यामध्ये एक प्रश्न आलाय, लोकमान्य टिळक पुरस्कार 2022चा सॉरी 23चा कोणाला मिळाला? तर त्याच्यामध्ये उत्तर होतं नरेंद्र मोदी यांना मिळालेला होता त्यावेळेस, बरोबर. तर मी काय करेन, लोकमान्य टिळक पुरस्कार, लोकमान्य टिळक पुरस्कार हा मी पॉइंट फक्त लिहून काढेन, बरोबर आहे. प्रश्न लिहायची गरज नाही मला. अभ्यास करत असताना माझ्याकडे माझी करंटची जी वही आहे ती वही अपडेट कशी करायची बघा. मी तुम्हाला जे सांगतोय ना स्ट्रॅटेजी, जर नीट समजून घेतली तर तुम्हाला 100% यश हे करंट अफेअर मध्ये मिळेल. ठीक आहे, बघा लोकमान्य टिळक पुरस्कार 2023 विचारलेला होता, म्हणजे 22चा विचारला होता 23ला, तर तो मिळालेला कोणाला होता? नरेंद्र मोदींना मिळालेला होता, पहिलाच पुरस्कार देण्यात आलेला होता तो. ठीक आहे, आता हे तुम्ही तुमच्या वहीत लिहून ठेवलं, बरोबर. अजून एखादा काहीतरी प्रश्न आलेला होता, समजा नोबेलवरती प्रश्न आलाय तर नोबेल पुरस्कारावरती प्रश्न विचारलेला होता तो लिहिलात, किंवा MS Swaminathan वरती प्रश्न होता त्यावेळेस, स्वामीनाथन यांच्यावरती प्रश्न होता तो लिहून काढलात. म्हणजे फक्त करंट वरती कशावरती प्रश्न गेले होते हे एक तुमचा ढाचा रॉ मटेरियल तयार होईल तुमच्याकडे याच्यामध्ये, की बाबा याच्यावरती परीक्षेला प्रश्न आतापर्यंत या या पॉईंटवरती किंवा या या टॉपिकवरती विचारलेले होते. हे तुम्हाला कुठून सापडणार? PYQ मधून, बरोबर आहे. आणि संभाव्यमध्ये काय आहे, कुठल्या वेगवेगळ्या अकॅडमीचे पेपर, हा पण ते कधीचे पण सोडवत बसू नका, खूप मागचे वगैरे. मी म्हटलं तसं तुम्हाला लास्ट 1 इयर म्हणजे आतमधला. आता परीक्षा आपण समजूयात की प्रेडिक्ट करूयात की मे 2026 ला होणार आहे किंवा मार्च मध्ये 2026 ला होणार आहे, मार्च ते मे मध्ये कधी पण लागतील, ठीक आहे, 2026 ला होणार आहे. तर तुम्ही अभ्यास कुठला केला पाहिजे, जून 2025 ते मग पुढे, समजताय, सर्वसाधारणपणे. काही थोडंसं मागे बघितलं तरी चालेल, 2025चा पूर्ण भाग बघितला तरी काय हरकत नाही, ठीक आहे, पण तो जून पासून जास्त बघा. आता हे बघत असताना कुठल्याही अकॅडमीचे पेपर हे जून पासून बघायला चालू करा, त्याच्या आधीचे बघूच नका, ठीक आहे. आता जून पासून त्यांच्या अकॅडमीच्या कुठल्याही अकॅडमीच्या पेपरमध्ये जे जे करंटचे प्रश्न तुम्हाला मिळालेले आहेत ते तसेच्या तसे ऍज it is तुमच्या वहीत लिहून काढायचे, ठीक. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे, तुम्हाला समजून घ्यायचं आहे ते. ओके, जून पासून सोडवायला चालू केलं संभाव्य पेपर मधलं. तुम्ही पूर्ण संभाव्य पेपर जरी सोडवले नाही तरी चालेल, ओके, फक्त त्यातलं काय बघायचं, करंटचे क्वेश्चन बाजूला काढायचे, करंट अफेअरचे जे क्वेश्चन आहेत की नाही हे फक्त तुम्हाला बाजूला काढायचे आहेत, लिहून काढायचे म्हणजे वहीमध्ये. ओके, वहीमध्ये काय करायचं, लिहून काढायचं. आता थोडंसं पॉईंट वरती येऊयात बघा. म्हणजे संभाव्याचे तुमचे लिहायला चालू केलेत प्रश्न डायरेक्ट ऍज it is. एखाद्या पेपरमध्ये 4 प्रश्न टाकलेत एखाद्या अकॅडमीवाल्याने, ते 4 प्रश्न तुमच्या वहीत लिहायचे आहेत. PYQ जे काय आले ते तुम्ही लिहून काढलेत, पॉईंट लिहून काढले, त्याचे टॉपिक. संभाव्याचे टॉपिक नाही लिहायचे, प्रश्न आहेत तसाच सेम रिपीट क्वेश्चन, ओके, आहेत तसेच तुम्ही फक्त कॉपी पेस्ट करायचे. संभाव्य झाला, PYQ तुम्हाला समजलं, ओके. आता पुढची प्रोसेस काय बघा, जी आपली वही आहे की नाही त्या वहीचे करायचे 4 भाग. काय करायचे, 4 भाग करायचे. आता मी तुम्हाला सांगतो कसं करायचं याच्यामध्ये. आपल्या वहीचे 4 भाग केले, 4 भाग करून टाकले आपण. ते 4 भागात काय काय करायचं बघा.
पहिला घेऊयात आपण इथं, दुसरा घेऊ, तिसरा घेऊन उरलेला चौथा. ठीक आहे, पहिल्या भागात काय असेल, दुसऱ्या भागात काय असेल, तिसऱ्या भागात काय असेल, चौथ्या भागात काय असेल, हे आपण थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करू. बघा, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, करंट अफेअरचे जे प्रश्न विचारले जातात ना, करंट अफेअरचे प्रश्न हे तीन प्रकारचे आपण बघतो, नेहमी बघतो. पेपरला तीन प्रकारचे प्रश्न असतात. मी एक उदाहरण समजावं म्हणून 10 प्रश्न पकडतोय. काही ठिकाणी 10 येतातच असं नाही, काही ठिकाणी 2च असतात, 3च असतात, 4च असतात, काही ठिकाणी 10, 12, 15ही असतात करंटचे. ठीक आहे, मी जरा समजावं म्हणून तुम्हाला 10 प्रश्न घेतोय. 10 प्रश्न समजा जर विचारलेले असतील तर त्याचं डिवायडेशन असतं बघा, म्हणजे याच्यामध्ये ट्रेंडिंग क्वेश्चन असतात. ते ट्रेंडिंग क्वेश्चन काय आहे ते मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करतो. दुसरं रेग्युलर क्वेश्चन असतात, म्हणजे हा प्रकार आहे एक रेग्युलरचा, आणि तिसरा इरेग्युलर क्वेश्चन असतात. म्हणजे इरेग्युलर क्वेश्चन मध्ये तुम्ही बाकीचं बघा, म्हणजे नियमितपणे न येणारे असे इरेग्युलर क्वेश्चन असतात. ठीक आहे, म्हणजे तीन प्रकारे आपण बघतोय, trending question, regular question, irregular question, बरोबर. आता हे तुम्हाला आयडेंटिफाय कसे करायचे किंवा कुठून काढायचे आहेत, तर हे जे 10 प्रश्न विचारतात ना, या 10तले 3-4 प्रश्न हे ट्रेंडिंग मध्ये असतात, 3-4 प्रश्न हे रेग्युलर फिक्स वाले असतात, आणि 2 ते 3 क्वेश्चन हे नव्यानं येत असतात, इरेग्युलर काहीतरी नवीन ऍड झालेलं असतं दरवर्षी, समजतंय, प्रत्येक पेपरमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं. ठीक आहे, आपण काय केलं बघा मित्रांनो, या 10 प्रश्नांची तयारी कशी करायची याच्यासाठी तुम्हाला वहीचे 4 भाग पाडायचे आहेत. 4 भाग पाडले, त्यातला जो पहिला भाग असणार आहे, पहिल्या भागात तुम्ही काय करणार, PYQ आहे ना तुमचा, PYQ paper जे सोडवताय PYQ चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, मागे भरतीला आलेले प्रश्न, ठीक आहे, तर त्याच्यातून तुम्ही काय काढताय, पॉइंट्स काढताय, कुठल्या पॉइंट वरती परीक्षेला प्रश्न विचारलेले होते. मी मगाशी जसं लिहिलं होतं ना हे की बाबा लोकमान्य टिळक पुरस्कार, नोबेल पुरस्कारवरती प्रश्न विचारलं, डॉक्टर स्वामीनाथनवरती प्रश्न विचारलं, ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं ते पॉइंट काय करायचे आहेत, लिहून ठेवायचे आहेत. म्हणजे हा झाला रॉ मटेरियल वाला पार्ट, हा रॉ मटेरियल तुम्ही इथं लिहिल्यासारखं आहे ते, ओके, पॉइंट लिहिलेत इथं तुम्ही. जे जे PYQ तुम्हाला एखाद्याला कळत नसेल की हा टॉपिक कुठला आहे, हरकत नाही, तू डायरेक्ट प्रश्न लिही, काय प्रॉब्लेम नाही, PYQ प्रश्न ऍज it is लिहून ठेवायचा इथं, बरोबर आहे. हा झाला वहीचा पहिला भाग. वहीच्या दुसऱ्या भागामध्ये जे खरंच खूप चॅलेंजिंग आणि गरजेचं आहे तुम्हाला, फॉर एक्झाम्पल आता लोकमान्य टिळक पुरस्कारावरती प्रश्न, जो नरेंद्र मोदींवरती प्रश्न विचारलेला होता, तर तुम्ही काय करायचं, वहीच्या दुसऱ्या भागामध्ये ह्या लोकमान्य टिळक पुरस्काराबद्दल संपूर्ण माहिती लिहून काढायची आत्ताची. म्हणजे लोकमान्य टिळक पुरस्काराबद्दल तुम्ही काय लिहिणार की बाबा हा पुरस्कार कधीपासून दिला जातो, म्हणजे स्थापना म्हणू शकता या पुरस्काराची, याचं उद्देश म्हणू शकता काय आहे ते, किंवा 2025चा कोणाला मिळाला. आता इथं मी तुम्हाला सांगून टाकतो, लोकमान्य टिळक पुरस्कार 2025चा नितीन गडकरींना मिळाला. तुम्ही अपडेट केलं ते, म्हणजे आधीचा नरेंद्र मोदींवरती प्रश्न होता, यावेळेस कोणावरती प्रश्न जाणार आहे, गडकरींवरती जाईल, नितीन गडकरी जे आहेत त्यांच्यावरती प्रश्न जाऊ शकतो. ठीक आहे, किंवा बाकीच्या लोकमान्य टिळक पुरस्काराबद्दल संपूर्ण माहिती घेऊन टाकली.
हा झाला एक प्रश्न. म्हणजे असेच तुम्ही नोबेल बद्दल असेल, महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल असेल, कारण तुम्हाला प्रश्न दिले इथं आलेलेच आहेत, महाराष्ट्र भूषण पुरस्कारावरती प्रश्न आहे, मग ते तुम्ही 2025चा कोणाला मिळाला, तर राम सुतार आहेत समजा, राम सुतारांना मिळालेला आहे, मग तो तुम्हाला इथं अपडेट करायचा आहे. म्हणजे इथं या वहीच्या दुसऱ्या भागामध्ये जे तुमचे PYQ मध्ये जे पॉइंट्स तुम्हाला सापडले ते पॉइंट्स तुम्हाला काय करायचे याच्यामध्ये ऍड करायचे तिकडं, म्हणजे इन्फॉर्मेशन त्याची लिहायच्या, नोट्स बनवायच्या तुम्हाला, इथं नोट्स बनवायच्या दुसऱ्या भागात वहीच्या, जो मोठा भाग ठेवा वहीचा. ओके, दुसरा भाग म्हणजे तुम्ही म्हणू शकता वहीचा 70% भाग म्हटला तरी काय हरकत नाही, ठीक आहे, त्याला डिवाइड करून असं तुम्ही घेऊ शकता. मग याच्यात पण तुम्ही त्याला पण अजून डिवाइड करू शकता या 70%चा वहीचा जो भाग आहे त्याला, की काही क्रीडा पुरस्कार, क्रीडावरती प्रश्न जातात, काही पुरस्कारांवरती प्रश्न जातात इतर, समजताय, काही निधन वार्तांवरती प्रश्न असतात, काही नियुक्त्यांवरती प्रश्न असतात, कोण कुठं नियुक्ती वगैरे, ठीक आहे, असे प्रश्न. मग त्याच्यात वहीचे छोटे छोटे तुकडे पाडायचे. ओके, तर अशी तुम्हाला इथला पार्ट बनवायचा वहीचा दुसरा. तिसरा पार्ट जो वहीचा असेल तो संभाव्य प्रश्नांसाठी असेल, म्हणजे तुम्ही कुठल्याही अकॅडमीचे पेपर जे तुम्ही संभाव्य सोडवताय त्याच्यातले प्रश्न नंबर टाकून 1 2 3 4 5 6 जसेच्या तसे आहेत तसे रिपीट झाला तरी लिहायचा. म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो एक प्रश्न सगळ्यांकडे सगळ्याच अकॅडमीत रिपीट होत असेल, कुठला, की बाबा टेस्लाचं पहिलं जे ऑफिस आहे किंवा जे पहिलं शोरूम आहे मुंबईत निघालं, बरोबर आहे, भारतामध्ये, मग तो प्रश्न, किंवा पहिलं प्रताप सरनाईक यांना कार मिळाली ती म्हणजे देण्यात आली किंवा त्यांनी परचेस केली, पहिले ग्राहक बनले, ओके, जे काय ते. आता हे तुम्हाला इथं प्रश्न बनत जातील एक अशी लाईनीमध्ये, रिपीट परत 2 वेळा भेटला, 10 वेळा भेटला लिहायचा, 10 वेळा लिहा, काय प्रॉब्लेम नाहीये. प्रत्येक अकॅडमीच्या वेगवेगळ्या पेपरमध्ये तोच प्रश्न भेटतोय, लिहून काढायचा, बरोबर. हे तिसऱ्या स्टेप पर्यंत आलो आपण. आता मित्रांनो तुम्ही इथं काय तयार केलं माहितीये का, हे सगळं जे तुम्ही घेतलं ना आता इथपर्यंत जे बनवलं ना, हे सगळं तुमच्या अभ्यासाचा मटेरियल तयार केला. काय केलं तयार? मटेरियल, की बाबा कुठली तरी अकॅडमी एखादा प्रश्न टाकते पेपरमध्ये त्यांच्या प्रॅक्टिस सेटमध्ये, तर काहीतरी अनुभवाने टाकलं जात आहे की नाही, मागच्या भरत्यांचा त्यांना अनुभव असतो अकॅडमीला. ओके, 12 वर्ष कोणी काम केलंय, कोणी कोणी 20-20 वर्ष काम केलेले आहेत. ओके, तर त्यांच्या अनुभवाने ते प्रश्न त्यांनी ऍड केलेले असतात, मग त्यांना वाटत असतं की हा प्रश्न पडेल भरतीला, म्हणून त्यांनी त्या पेपरमध्ये टाकलेला असतो. असा रेडी टू कुक क्वेश्चन तुम्हाला मिळतो, खूप चांगला फायदा होतो. बाकी तुम्ही जर पुस्तकं घेऊन जर वाचायला गेलात करंट अफेअरची तर तुमचा खूप वेळ वाया जाईल. ओके, आणि त्यातलं काय वाचायचं हे तुम्हालाही कळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला इथं प्रॉपर स्ट्रॅटेजी तयार होते की माझ्याकडे काय वाचायचं आहे. तुमच्याकडे स्टडी मटेरियल तयार झाला, मागचे प्रश्न बघितले, त्याच्यावरून तुम्ही पॉइंट्स आत्ताचे करंट अपडेट केलेत. ओके, संभाव्यचे पेपरचे प्रश्न आहेत तसे ऍज it is लिहून काढले. ओके, आणि शेवटचा जो पर्याय आहे वहीचा तुमचा शेवटचा भाग, तो तुमच्या ह्यासाठी जो तुमचे मार्क्स तुम्हाला मिळवून देणार आहे. ओके, त्याच्यासाठी असणार आहे. आता मित्रांनो ट्रेंडिंग क्वेश्चन म्हणजेच काय बघा, ट्रेंडिंग क्वेश्चन म्हणजेच काय ते तुम्ही समजून घ्यायचं. मी इथं सांगतो तुम्हाला, संभाव्यमधून काढायचं ते. ट्रेंडिंग क्वेश्चन कुठून काढायचं? संभाव्यमधून काढायचं. म्हणजे आपण 4 अकॅडमीचे, 10 अकॅडमीचे, 15 अकॅडमीचे पेपर बघतोय, मग त्याच्यामध्ये सारखा सारखा प्रश्न कुठला आला जसं आता मी मागाशी म्हटलं टेस्लाचा सारखा सारखा प्रश्न आहे, या अकॅडमीच्या पेपरला पण तोच क्वेश्चन आहे, त्या अकॅडमीच्या पेपरला पण तोच क्वेश्चन आहे. कुणीतरी अजून कुठले तरी अकॅडमी नाही पण काही असे पण आपल्याकडे युट्यूबला आहेत लोक किंवा मार्केटमध्ये लोक बघायला मिळतात की ते फक्त पेपरच सेट करतात, मग त्यांच्या पेपरमध्ये बघायला मिळाला कुठेही. ओके, तर ते प्रश्न तुम्हाला काय करायचे आहेत, इथं पहिल्यांदा वाचत असताना इथं हायलाइट करायचे. फॉर एक्झाम्पल आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला, ठीक आहे. बघा आता हायलाइट काय केलं की बाबा 3 नंबरचा क्वेश्चन आहे टेस्ला, परत 5 नंबरला कुठल्या तरी अकॅडमीचा प्रश्न होता टेस्ला, इथं पण टेस्ला, इथं पण टेस्ला, अजून कुठेतरी 8 नंबर 9 नंबरला गेलो टेस्ला. तुम्हाला 2-3 ठिकाणी दिसतंय की नाही, त्याला हायलाइट करा, वेगळ्या कलरने हायलाइट करायचं, हायलाइटर वापरायचा, तिथं हायलाइट करत सुटायचं, समजतंय. म्हणजे तुम्ही जे काय प्रश्न काढले 500 1000 जे काय तुमचे संभाव्य पेपरचे लोकांच्या अकॅडमीचे मिळाले, तर तिथून तुम्ही काय केलं ते 500 1000 मधून ट्रेंडिंग क्वेश्चन काढले. तुम्हाला असे काही ट्रेंडिंग क्वेश्चन समजा 70 किंवा 50 मिळाले, जे काय असतील तेवढे जास्त नसतील, ट्रेंडिंग वाले कमी असतील. आपण एक पकडूयात की 20 ते 25 क्वेश्चन हे ट्रेंडिंगचे निघाले. ओके, आता 20-25 ट्रेंडिंग क्वेश्चन तुम्हाला इकडे जे हायलाइट झाले ना तुमचे, ते तुम्ही वहीच्या ह्या चौथ्या भागाच्या पहिल्या भागामध्ये ऍड करायचे, लिहून टाकायचे डायरेक्ट की बाबा हे ट्रेंडिंग क्वेश्चन आहेत. ओके, मग मी तुम्हाला म्हटलं तसं या ट्रेंडिंग क्वेश्चन पैकी 3 ते 4% म्हणजे सॉरी 3 ते 4 प्रश्न म्हणजे 30 ते 40% प्रश्न आपण म्हणू शकतो. 10चे जर असतील तर तुम्ही 10 विचारलेले असतील भरतीला तर 3 ते 4 प्रश्न तुम्हाला हे ट्रेंडिंग क्वेश्चन पैकी असतात. म्हणजे इथं तुमचं सगळ्यात मोठं काम झालं, तुम्हाला ट्रेंडिंग क्वेश्चन मिळाले बऱ्यापैकी. ओके, मी जी तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगतोय ना ही मी माझ्या अकॅडमीमध्ये लागू केली आणि त्याचा इम्पॅक्ट मी बघतोय, समजताय. फक्त आपले जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना ते मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणलाय, नाहीतर हे मी माझ्यासाठीच फक्त वापरला असतं, समजताय. तुम्हाला पण माहिती मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण हे सगळं करतो. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये 20 ते 25 क्वेश्चन तुम्हाला मिळाले ट्रेंडिंगमध्ये. दुसरं रेग्युलर क्वेश्चन, दुसरा भाग कसला असणार आहे रेग्युलर क्वेश्चनचा. आता रेग्युलर क्वेश्चन कुठून शोधायचे तर मित्रांनो तुमच्या PYQ मधून शोधायचे. कुठून शोधायचे? PYQ मधून. आता PYQ मधून रेग्युलर शोधायचे म्हणजेच नक्की काय करायचं तर बघा आता PYQ मध्ये जर बघितलं तर रेग्युलर म्हणजेच काय, सारखं सारखं त्याच्यावरती परीक्षेला प्रश्न बघायला मिळतोय. म्हणजे तुम्ही खूप सारे प्रश्न बघितले, सोडवलेत, तर तुम्हाला ना तोच क्वेश्चन बऱ्याच वेळा PYQ मध्ये, संभाव्यमध्ये कसं सापडलं तसं मागच्या वर्षांच्या ह्याच्यामध्ये पण तेच तेच क्वेश्चन सापडले. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र भूषण पुरस्कार आता आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना मिळालेला होता ना मागे, किंवा अशोक सराफांना मिळालं होतं, अशोक सराफांना मिळालं होतं तेव्हाही प्रश्न आला होता, आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना मिळालेला होता तेव्हाही प्रश्न होता. म्हणजे महाराष्ट्र भूषण हा जो पॉइंट आहे हा कसा आहे, रेग्युलर आहे. ओके, तर त्याच्यावरचं जे अपडेट आहे तुमच्या सेकंड वहीच्या भागामध्ये आहे एक्सप्लेन केलेलं, तर त्याला तुम्हाला कॉपी करून कुठं करायचं आहे, इकडं लिहायचं आहे, किंवा कमीत कमी पॉईंटचं नाव लिहा. मग ते बघा वाचा इथूनच, पण पॉईंटचं नाव इथं लिहा की बाबा हे रेग्युलर क्वेश्चन आहेत. ओके, वारंवार तेच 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 विचारलेले आहेत, सारखे सारखे आलेले आहेत. ओके, म्हणजे तो झाला तुमचा रेग्युलर वाला आणि उरलेला म्हणजे तुमचा इरेग्युलर वाला. ती लिहिण्याची आवश्यकता नाही, तुम्ही वही वाचून काढली तरी तुम्हाला भेटेल. म्हणजे वहीत शेवटच्या भागामध्ये तुम्हाला 2 क्वेश्चन पद्धती लिहायचे आहेत. एक तुम्हाला ट्रेंडिंग क्वेश्चन आणि दुसरं तुम्हाला रेग्युलर क्वेश्चन, हा वहीचा चौथा भाग असेल मित्रांनो. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही ही स्ट्रॅटजी वापरून तुम्ही जर अभ्यास केलात तर तुम्हाला 100% हे येणारी भरती जी आपली आहे, पेपर जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. आणि करंटचे जे क्वेश्चन आहेत, जो खरंच चॅलेंजिंग पार्ट असतो, वाचू कुठून काय करू हे पोरांचे प्रश्न असतात, तर त्याला कुठंतरी न्याय देण्यासाठी मला वाटतं ही पद्धत बेस्ट राहील. तुम्ही नक्की वापर करा, तिचा फायदा होईल. समजताय? आपण आजपर्यंत कधी हे सांगितलं नव्हतं ओपनली, पण हे तुमच्यासाठी युट्यूबच्या माध्यमातून आपण हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. बाकी अकॅडमी आपली जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर कांदिवलीमध्ये, मुंबईमध्ये आहे आपल्याकडे, ओके. आणि दुसरं विरारमध्ये सुद्धा आपली एक ब्रँच आहे आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुद्धा आहे. मिशन खाकी नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, मिशन खाकी, ते पाहिजे तर तुम्ही डाउनलोड करू शकता. मिशन खाकीवरती सुद्धा तुम्हाला अभ्यासाचं जे काही स्टडी मटेरियल आहे पोलीस भरतीचं ते मिळवता येईल. ठीक आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये मांडा, ते सांगण्याचा प्रयत्न आपला नक्की असेल. किंवा तुम्हाला काही नवीन याच्यामध्ये सुचवायचं असेल ते सुद्धा तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अजून काहीतरी नवीन आपल्याला सर्वांना मिळून करता येऊ शकतं आणि सर्वांची प्रगती एकसाथ करता येऊ शकते. ठीक आहे. बाकी नक्की तुम्ही कमेंटमध्ये बोलत चला.